Patil B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, काल ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीबाबतच चर्चा घेऊन आलोय. काल सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता मी की मशीनमध्ये कशी गडबडी केली जाते आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या तसंच इंदापूर, बारामती, दौंड या ठिकाणी जी गडबडी झाली त्यात मला इंदापूरचे जे काही पुरावे सापडले त्यावरती मी आजचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर कालच्या सुद्धा व्हिडिओमध्ये तेच सांगितलं होतं, पण काल एवढी सविस्तर तसं सांगितलं होतं पण आपल्या लक्षात आलं नसेल. आज माझ्याकडे दोन तीन पण याद्या आहेत निवडून आलेल्या उमेदवारांना पडलेली मतं आणि जे उमेदवार पराभूत झाले त्यांना पडलेली मतं, तर नोटाला पडलेली मतं, तर या सगळ्याच विषयाचा आराखडा आज आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. तसंच ह्या विषयी मी अनेक तज्ज्ञांशी सुद्धा बोललो की बाबा हे असं कसं काय होऊ शकते मतदानामध्ये गडबडी, जे आपल्याला वाटत होतं की मतदार दुबार तिबार असल्यामुळे हे मतदार प्रक्रिया वाढले, मतदान बोगस होतं हे आपण सांगितलं होतं, परंतु ते बोगस होऊन मशीन मध्ये सुद्धा घोटाळे कसे होत आहेत त्याचं हे उत्तम उदाहरण आणि पुरावा घेऊन आलेलो आहे. तर याच विषयाची सर्वप्रथम <clears throat> चर्चा घेऊन आलो. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि हा व्हिडिओ आपण संपूर्ण बघितला तर आपल्या लक्षात येईल की नेमकी गडबडी कुठं आणि काय होती ते. सर्वप्रथम मी आपल्याला जे निवडून आलेले उमेदवार माझ्याकडे जी म्हणजे आता मी तालुक्याची जी यादी घेतलेली आहे आणि त्या तालुक्याच्या यादीमध्ये मला जे काही सापडले थोडं चालता चालता, आता हे मी उत्तम जानकर माळशिरसचे आमदार आहेत ते ह्याच्यावरती काम करतात, तसंच अनेक म्हणजे काँग्रेस पक्षाचे जे अतुल लोंढे आहेत त्यांना सुद्धा हे पाठवलेलं आहे. त्याचबरोबर राहुल गांधींना सुद्धा हे जाईलच ही गडबडी जी जशी काय झालेली, म्हणजे जरी राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ जरी निवडून आलेलं असलं तरी ते कसं निवडून येतंय, म्हणजे पुणे जिल्हा परिषद हे जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेसला सोडली अजित पवारांच्या अपघाती निधन झाल्यामुळं, असंही आपल्याला म्हणता येईल. म्हणजे महाराष्ट्रातली कुठली बारा जिल्हा परिषदेपैकी जवळपास सहा सात जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता आली तर इतर ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी घड्याळ अशी मिळून सत्ता येईल. फक्त उर्वरित एखादी जिल्हा परिषद असे असेल की तिथं विरोधकाची सत्ता येईल, पण सत्ताधारी पक्षाच्या ताब्यात जाताना आपल्याला हे सगळं दिसतंय. म्हणूनच मी हा सगळा चार्ट आपल्याला घेऊन आलेलो आहे दाखवण्यासाठी. आता हे सगळं बघा, सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की पंचायत समितीचा उमेदवार अगोदर आणि दोन पंचायत समिती म्हणजे एक जिल्हा परिषद असते त्याला दोन पंचायत समिती असतात. आता मी जे घेऊन आलोय ते काटी जिल्हा परिषद म्हणजे काटी जिल्हा परिषदेमध्ये बघा राष्ट्रवादी काँग्रेसचे ढोले सर त्यांना वीस हजार सातशे नव्याण्णव मतं मिळाली, तर विलासबापू वाघमोडे यांना अवघी सात हजार सहाशे बहात्तर मतं मिळाली. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नितीन शिंदे होते तिथं, त्यांना सहाशे अकरा मतं मिळाली, तर पिनल बाळू चव्हाण यांना एकशे तीन मतं तिथं मिळालेली होती. तर त्याहून दुसरं आता तुम्हाला सांगतो जे काटीतलंच तुम्हाला उत्तम उदाहरण सांगतो की काटीतला जो उमेदवार आहे बघा आता तिथं फक्त वर खाली झालेला आहे. आता पराभूत उमेदवार जो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असं म्हटलं जातं, मी तुम्हाला आता हे काटी जिल्हा परिषद सांगितलं सुरुवातीला लोखंडेंचं आणि काटी गण एकशे त्रेचाळीस तिथलं सांगतोय. तानाजी लहू भोंग हे पराभूत उमेदवार पाचशे एकतीस मतं मिळाली आणि मल्हारी रामचंद्र लोखंडे दोनशे शहात्तर मतं मिळाली. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं जे आपण म्हणत होतो बसपाकडनं आहे, परंतु अन्नावाची जी शिरेली होती त्याप्रमाणे हे दोन्ही उमेदवार वरती आलेले आहेत. आणि त्यानंतर निवडून आलेला उमेदवार तिसऱ्या क्रमांकाला नऊ हजार नऊशे नऊ हजार नऊ नऊशे सात मतं मिळाली, तर पराभूत उमेदवार शशिकांत गुलाब शेंडे यांना चार हजार एकशे अडतीस मते मिळाली आणि नोटाला एकशे त्रेचाळीस अशी मत मतं मिळालेली आहेत. तर हे दोनच ह्याचं मी तुम्हाला गणित सांगतो. आता ह्याच्यामध्ये <clears throat> काय झालेलं आहे बघा, सुरुवातीला जिल्हा परिषदेची बघा, जिल्हा परिषदेची पेटी म्हणजे एका माणसानं दोन मतदान द्यायचं, एक पंचायत समितीला द्यायचं, एक जिल्हा परिषदेला द्यायचं. जिल्हा परिषदेच्या म्हणजे एकाच पेटीमध्ये जिल्हा परिषद बी आणि पंचायत समितीमध्ये आलेला आहे, दोन नावं कमी असल्यामुळं म्हणजे जिल्हा परिषदेला अ पाच नावं म्हणजे चार उमेदवार एक नोटा आणि पंचायत समितीला सुद्धा चार उमेदवार एक नोटा अशी पाचच नावं. पण ह्याच्यामध्ये गडबडी झाली काय मित्रांनो की जिल्हा परिषदेच्या पेटीमध्ये वरती पांढऱ्या कागदावरती पाच नावं आली, श्रीमंत पोपट ढोले, विलास बापू रामचंद्र वाघमोडे, नितीन ज्ञानदेव शिंदे शिवसेना आणि पिनल बाळू चव्हाण अपक्ष अशी जिल्हा परिषदेला नावं आली वरळीनं. पण हीच नावं पंचायत समितीला खाली कशी गेली बघू आता. पंचायत समितीला म्हणजे आता बघा जिल्हा परिषदेला वर घड्याळाचं चिन्ह आलं एक नंबरला, दोन नंबरला भाजप आलं, तर असंच शिरेल ही पंचायत समितीला सुद्धा यायला पाहिजे होतं. एक नंबरला घड्याळ यायला पाहिजे होतं, दोन नंबरला कमळ यायला पाहिजे होतं, तीन नंबरला <clears throat> इतर पक्ष दोन ही दोन्ही उमेदवार जायला पाहिजे होतं, परंतु इथं असं झालं नाही.
जिल्हा परिषदेला जसं घड्याळ कमळ खाली आलं एका खाली एक, तसं पंचायत समितीला मात्र असं आलं नाही. घड्याळ गेलं तीन नंबरला, कमळ गेलं चार नंबरला, पण एक नंबरला कोण आलं? भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. काँग्रेस पक्षाचा उमेदवार तानाजी लहू भोंग हे एक नंबरला आले आणि दोन नंबरला आले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार मल्हारी रामचंद्र लोखंडे. बघा आता घोळ सगळा हा इथंच आहे मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगितलं ते आता म्हणजे एक नंबर दोन नंबर ही सिरियल चुकली. तर आता बघा हो का, <clears throat> जिल्हा परिषदेचा जो उमेदवार आहे श्रीमंत ढोले, आता हे मतदान आहे वरकुटे खुर्द गावचं, म्हणजे इंदापूर तालुक्यातलं काटी मतदारसंघ जो आहे, काटी गण ज्याला आपण म्हणतो आणि काटी गट, काटी लाखेवाडी असा गट आहे आणि काटी हा त्याच्यातला गण आहे. तर ह्या काटी गणामधलं वरकुटे बुद्रुक हे गाव आहे. आता ह्या वरकुटे बुद्रुक गावामध्ये पाच पेट्या लागलेल्या होत्या, म्हणजे त्याचं मतदान दोन अडीच हजाराच्या वरती असेल. तर तिथं पाच पेट्या लागल्या होत्या. तर पाच पेट्या शेजारी शेजारी शाळेमध्ये दोन पेट्या होत्या, दुसरीकडं अशा पेट्या लागलेल्या होत्या. तर त्यातली <clears throat> एका पेटीचं मी तुम्हाला गणित सांगतो की बहात्तर ऑब्लिक पाच ही जी पेटी आहे या पेटीमध्ये जसं बघा आता जिल्हा परिषदेच्या उमेदवाराला किती मतं पडली आणि पंचायत समितीच्या खाली किती पडली ह्याची मी आकडेवारी सांगतो. जसं की मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की <clears throat> जिल्हा परिषदेच्या उमेदवाराचं नाव एक नंबर दोन नंबर, म्हणजे जिल्हा परिषदेला ढोले एक नंबरला, दोन नंबरला विलासबापू वाघमोडे, तीन नंबरला नितीन शिंदे, चार नंबरला पिनल चव्हाण आणि पाच नंबरला नोटा. तर आता ह्याला जिल्हा परिषदेला मतं कशी पडली ते बघा आता. पोपट ढोले म्हणजे बहात्तर ऑब्लिक पाच ही पेटी <clears throat> पोपट ढोलेंना, श्रीमंत पोपट ढोलेंना पडली दोनशे सत्तेचाळीस मतं, विलास बापू वाघमोडेंना पडली एकशे अठ्ठेचाळीस मतं आणि नितीन ज्ञानदेव शिंदे जो शिवसेनेचा उमेदवार आहे त्याला पडली चार मतं आणि त्यानंतर जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार आहे त्याला पडली पाच मतं. आता हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि नोटाला वरीपैकी दोन मतं नोटाला मिळाली. तर आता हेच गणित पंचायत समितीचं कसं झालंय ते तुम्हाला मी सांगतो. आता आता पंचायत समितीला मी तुम्हाला काय म्हणलं होतं की जिल्हा परिषदेला जसं एक नंबरला <clears throat> घड्याळ, दोन नंबरला कमळ जिल्हा परिषदेला आणि तीन नंबर चार नंबर इतर पक्षाची. पण पंचायत समितीला असं झालं नाही. पंचायत समितीला एक नंबरला आला काँग्रेसचा, दोन नंबरला आला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, म्हणजे एक नंबरला काँग्रेसचा तानाजी लहुजी तानाजी लहुदास भोंग हे एक नंबरला आले, दोन नंबरला आले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मल्हारी रामचंद्र लोखंडे आणि तीन नंबरला आले राष्ट्रवादी घड्याळाचे उमेदवार जे निवडून आलेले बापू लिंबाजी शेंडे आणि शशिकांत गुलाब शेंडे आणि त्यानंतर आला नोटा. तर <clears throat> मतदान जे जिल्हा परिषदेला झालं तेच मतदान सरळ सरळ खाली आलं. म्हणजे काँग्रेसचा उमेदवार हा तिथला रहिवासी नाही. काँग्रेसचा उमेदवार जो आहे तो <clears throat> एक उमेदवार भावडीचा आणि एक उमेदवार <clears throat> इतर ठिकाणचा. म्हणजे बघा, लोखंडे हे भावडीला राहिला आहेत, तानाजी भोंग हे काटीमध्ये राहिला आहेत, परंतु हा बूथ आहे वरकुटे बुद्रुक वरकुटे खुर्द निमगाव केतकी तिथला. म्हणजे हे दोन्ही उमेदवार एक काटीत राहतो, एक भोडणीला राहतो. <clears throat> यांचं या गावाशी काहीही संबंध नाही, तरी त्यांना मशीनमध्ये जे फीड केलेली जी मतं होती एक नंबर दोन नंबर उमेदवाराला, वरच्या उमेदवाराला जशी पडली तशीच मतं ही खाली आली. म्हणजे लव तानाजी लहो लहुदास भोंग यांना पडली दोनशे सत्तेचाळीस, जी वरती मतं <clears throat> श्रीमंत पोपट ढोले यांना पडली होती दोनशे सत्तेचाळीस, तीच काँग्रेसच्या उमेदवार एक नंबरला असल्यामुळे त्याला एक नंबरला दोनशे सत्तेचाळीस मतं पडली. दोन नंबरचा जो उमेदवार होता विलास बापू वाघमोडे त्यांचीच मतं तशीच खाली. दोन नंबरचा जो मनसेचा उमेदवार आहे मल्हारी रामचंद्र लोखंडे त्यांना पडली एकशे अठ्ठेचाळीस. त्यानंतर जो उमेदवार निवडून आला <clears throat> ज्या गावचा आहे, म्हणजे निवडून आलेला उमेदवार घड्याळाचा आणि कमळाचा दोन्ही उमेदवार वरकुटे खुर्द मधले स्वतःच्या गावातलं, तर त्या स्वतःच्या गावात ज्या बूथवर त्याचं मतदान आहे, म्हणजे मतं त्यांच्या घरात चाळीस पन्नास घरातली मतं, तर त्यांना अवघी पडली चार मतं, म्हणजे निवडून आलेल्या उमेदवाराला बाप्पू लिंबाजी शेंडेंना मतं पडली चार, जी <clears throat> वरच्या उमेदवाराला जिल्हा परिषदेला चार पडली होती तिसऱ्या क्रमांकाच्या, त्याला सुद्धा खाली <clears throat> तिसऱ्या क्रमांकाला चारच मतं पडली. चौथ्या क्रमांकाच्या उमेदवाराला जी पाच मतं पडली होती तीच भाजपच्या पाच त्या अपक्षाला पडली होती, तीच खाली मतं भाजपच्या उमेदवाराला म्हणजे शशिकांत गुलाब शेंडे यांना पाच मतं पडली आणि नोटाला एक, जे वरती पडलं होतं तसंच हे सगळं काउंट, फक्त सिरियल बदलली, एक नंबर दोन नंबर, म्हणजे एक नंबरला <clears throat> घड्याळ होतं, दोन नंबरला कमळ होतं, पण खाली मात्र पंचायत समितीला हे चेंज झालं. पंचायत समितीला एक नंबरला आला पंजा, दोन नंबरला आलं मनसे, त्याच्यामुळं वरची जशी मतं आहेत तशी काउंट झाली. तीन नंबरला आलं घड्याळ, चार नंबरला आला होता कमळ, तर वर जशी मतं पडली तशीच मतं ही खाली पडलेली मित्रांनो आहेत. आता हे तुम्हाला मी दाखवतो, हो का, हे लहुजी तानाजी भोंग बूथ क्रमांक बहात्तर ऑब्लिक पाच आहेत का? आता हे माझ्या स्क्रीनवरती सुद्धा मी दाखवत असतो. आता हे मल्हारी, हो का, मल्हारी लोखंडे हे मनसेचा उमेदवार एकशे अठ्ठेचाळीस मतं पडली. म्हणजे ह्या लोकांचा हो का, बापू लिंबाजी शेंडे जे निवडून आलेले उमेदवार चार मतं आपल्या स्वतःच्या गावात <clears throat> पडलेला उमेदवार पडलेला उमेदवार बघा शशिकांत अ अं, शशिकांत गुलाब शेंडे जे पडलेले उमेदवार आहेत बघा, त्यांना पाच मतं मिळाली हो का. मग हे माझ्याकडे पुराव्यानिशी पाच मतं मिळालेली. तर हे <clears throat> panchayat समितीने दिले, ह्याने अं, निवडणूक अधिकाऱ्याने दिलेली माहिती आहे मित्रांनो. तर बघा, सिरियल बदलली त्याच्यामुळं उमेदवारांना सुद्धा मतं इकडं तिकडं झाली मित्रांनो. तर हे कशा पद्धतीनं मॅनेज केलं जातं त्याचं हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. आता हे मी अं, अं, जे उत्तमराव जानकर आहेत माळशिरसचे आमदार, त्यांना सुद्धा पाठवलेलं आहे. तसंच अतुल लोंढेंना पाठवलेलं आहे. ते राहुल गांधींपर्यंत सुद्धा पोहोचल की कसं मतं फिडिंग केलं जातंय आणि कसं ते खाली येतंय त्या त्या उमेदवारांना. तर त्याचं हे उत्तम उदाहरण आहे मित्रांनो. आपण जे म्हणत होतो की बाबा बोगस मतदानाच्या द्वारे हे सगळं होतंय, परंतु मशीनमध्ये सुद्धा सेटिंग होते, हे त्यातून सत्य आहे. आता ह्या गोष्टींवरती कोणावरती कारवाई होणार आहे? ज्या गावचा उमेदवार नाही, त्यांनी प्रचार केला नाही, पत्रक काढलं नाही, काहीच केलं नाही, तरी त्याला उमेदवार ज्या गावचा आहे म्हणजे निवडून आलेला उमेदवार त्या गावामध्ये त्याच्या बूथवरती एवढी मतं, म्हणजे काउंट कसा चुकलेला आहे मित्रांनो. तर हेच मी सांगण्याचा प्रयत्न आपल्याला करत होतो. तर आपण सुद्धा हे सगळं जाणावं. तर इंदापूरची ही काटी लाखेवाडी जो गट आहे याची निवडणूक पुन्हा होणार आहे का, हा सुद्धा सध्याचा आता विषय चर्चेला सुरू झालेला आहे. परंतु इंदापूर तालुका असेल किंवा इतर ठिकाणी मशीन मॅनेज होते हे मात्र तितकंच सत्य असं म्हणावं लागेल मित्रांनो. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.